ते तुळशाबाईला मी तर डोक्यावर घेईन, मी तर डोक्यावर घेईन, मी तर पंढरी जाईन. मी तर डोक्यावर घेईन, मी तर पंढरी जाईन. ते दर्शन हारीचं हारीचं काय मी घेईन, ते दर्शन हारीचं मी तर दर्शन घेईन. तुळशाबाईचा हिचा हायन लय थाट, हिचा हायन लय थाट, डोक्यावरीन त्या मंजुळा, डोक्यावरी त्या मंजुळा, जंगल गगन दाट, डोक्यावरी त्या मंजुळान जंगल गगन दाट. तुळशी हार गळा कर ठेवून न काठी, कर ठेवून ग काठी, म्हणे काशी पितांबर, म्हणे काशी पितांबर न हाय हातामंदी काठी, तिथं काशी पितांबर न हाय हातामंदी काठी. पंढरीची वाट वल्ली कशी यान झाली, वल्ली कशी यान झाली, विठ्ठलाची रुक्मिण, विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवत गेली, विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवत गेली. पंढरीची वाट वाट दिसन काळी काळी, वाट दिसन काळी काळी, भकताची न गेली दिंडी, भकताची न गेली दिंडी न बुक्का लावत काय गेली, भकताची गेली दिंडी न बुक्का लावत काय गेली. भोळा का विठ्ठल विटेवरीन उभा राहतो, विटेवरीन उभा राहतो, वाट भगताची पाहतो, विटेवरीन उभा राहतो, वाट भगताची न पाहतो. ती तर रुक्मिणी उभी मंदिरी राहीना, उभी मंदिरी राहीना, आला विठ्ठलाचा राग, आला विठ्ठलाचा राग, विठ्ठल घराला येईना, आला विठ्ठलाचा राग, विठ्ठल घराला येईना. भरली ग चंद्रभागा नावा चालल्या वाहुनी, नावा चालल्या वाहुनी, विठ्ठलाची न रुक्मिण, विठ्ठलाची न रुक्मिण गेली आरती घेऊनी, विठ्ठलाची न रुक्मिण गेली आरती घेऊनी. भरली ग चंद्रभागा नावा लागल्या बुडया, विठ्ठलाची न रुक्मिण गेली नारळ फोडया, विठ्ठलाची न रुक्मिण गेली नारळ.